नमस्कार, तुमचे स्वागत आहे KSG classy food या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण करणार आहोत खमंग, कुरकुरीत आणि तोंडाला पाणी सुटेल अशी लसूणी मसाला शेव. आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. त्यासाठी मिक्सरमध्ये 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1 टीस्पून काळी मिरी, अर्धा टीस्पून ओवा, 2 टीस्पून लाल तिखट पावडर, चवीनुसार मीठ हे सर्व साहित्य आपण पाणी न घालता वाटून घेऊ. आता त्या वाटलेल्या पेस्टमध्ये पाणी ॲड करून पुन्हा एकदा वाटून घेऊ. आता मी शेवेसाठी 2 कप बेसन चाळून घेते. त्यात चवीनुसार मीठ ॲड करावे. 2 टेबलस्पून कडकडीत तेल त्यात घालावे, त्यामुळे शेव कुरकुरीत होते. कडकडीत तेल ओतल्यावर पीठ चांगले मिक्स करावे. आता आपण वाटलेल्या लसूणी पेस्टमध्ये पाणी ॲड करून ती गाळून घ्यावी, म्हणजे शेव गुळगुळीत तयार होईल. आधी लसणीच्या पेस्टमधल्या पाण्याने पीठ मळूया आणि नंतर लागेल तसे पाणी घेऊन पीठ एकसंध व सैलसर मळावे, त्यामुळे शेव साच्यातून सहज जाईल.
पीठ मळताना जर जास्त चिकट लागले की थोडा तेलाचा हात लावून पीठ मळून घ्यावे. ही चकती मी सर्वात लहान होल असलेली घेतली आहे आणि चकतीची खरखरीत बाजू ही खालच्या बाजूला असावी. साच्याला आतून सगळीकडे तेल लावून घ्यावे, त्यामुळे आत शेवेचे पीठ चिकटणार नाही. तयार पीठ साच्यात भरून वरून व्यवस्थित बंद करावे. तेल गरम झाले हे चेक करायला पिठाचा थोडा गोळा टाकून बघूया. गोळा लगेच वरती आला की समजायचे आपले तेल Shev करण्यासाठी परफेक्ट गरम झालंय. गरम तेलामध्ये गोलसर Shev सोडूया व मध्यम आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. अशा प्रकारे आपली कुरकुरीत अशी लसूणी मसाला शेव तयार आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या KSG classy फूडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ अपलोड करताच नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया एकदा नवीन रेसिपीसोबत.